नमस्कार मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांसाठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक दोनमध्ये प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रासाठी एकोणीस लाख सहासष्ट हजार घरकुलाचे उद्दिष्ट ठेवले आहे. यापैकी आतापर्यंत सोळा लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे एकतीस घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली आहे. घरकुलांच्या कामांना व घरकुलाचे उद्दिष्ट पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. मुख्यमंत्री म्हणाले की भूमिहीन लाभार्थ्यांना घरकुलांसाठी जागा उपलब्ध करून देण्यास महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे. ज्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध नाही त्या लाभार्थ्यांना घरकुल जागा उपलब्ध करून देणे व ज्या जिल्ह्यात घरकुलाचे उद्दिष्ट पूर्ती कमी आहे तेथील जिल्हाधिकाऱ्यांनी ती पूर्ण करण्यास प्राधान्य द्यावे. तसेच घरकुल योजनेतील अडचणी दूर करून कामांना वेग द्यावे. त्याचप्रमाणे लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी गावात जागा उपलब्ध नाही अशा ठिकाणी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल अर्थसहाय्य योजनेअंतर्गत एक लाख रुपये मिळवून देणे व गायरान जमिनीवरही आवास योजना राबविण्यासाठी कारवाई करावी, असेही महत्त्वाचे निर्देश मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आले आहे. आवास योजनेच्या जमिनीसाठीच्या समस्या सोडवण्यासाठी विभागीय आयुक्तांनी प्राधान्य द्यावे. तसेच आवास योजनेच्या घरकुलासाठी लागणारे वाळू, विटा आणि सिमेंट इत्यादी एकाच ठिकाणी मिळावे यासाठी घरकुल स्मार्ट संकल्पना राबविण्यात यावी, यासाठी बचत गटाचे सहाय्य घेण्यात यावे, असेही महत्त्वाचे निर्देश मुख्यमंत्र्यांकडून करण्यात आले आहे. तर मित्रांनो, अशी ही घरकुल योजनेच्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती होती. जर तुम्हाला आवास योजनेअंतर्गत घर बांधण्यासाठी जागा नसेल किंवा घर बांधण्यासाठी अर्ज कुठं करायचा आहे याचे पुष्कळसे व्हिडिओ यूट्यूबवर उपलब्ध आहे, ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह.